छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. त्यागमूर्ती आई रमाई जयंती संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली आहे. देशाच्या कानाकोपऱ्यात जयंतीनिमित्त अनेक ठिकठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मलकापूर आणि मुरहा या गावात माता रमाई जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली आहे. या कार्यक्रमात छोट्या मुलांनी आणि मुलींनी रमाई भीमगीतावर नृत्य सादर केले. या कार्यक्रमाला रहिमापूर पोलीस स्टेशनचे नव्यानेच रुजू झालेले ठाणेदार विनोद धाडसे उपस्थित होते. जयंती उत्सव साजरी करणे किंवा मोठे उत्सव साजरे करणे याचा उपयोग होणार नाही. त्यामुळे महान थोर पुरुषांची विचार जर समजून घ्यायचे असतील तर आपल्याला वाचावं लागेल. महात्मा फुलेंनी सांगितलंय, वाचाल तर वाचाल, म्हणून आपल्याला महान थोर पुरुषांची पुस्तके वाचणे ही काळाची गरज आहे, असं नागरिकांना संबोधित करण्यात आले. वाढते अन्याय अत्याचार पाहता आपला वाली कोणी नाही. आपल्याला न्याय आणि हक्कासाठी स्वतःलाच न्याय मागावा लागेल. आपल्या पाठीशी कोणता नेता नाही, म्हणून खचून न जाता शौर्याने आणि स्वाभिमानाने जीवन जगा, अशी महिला मुक्ती मोर्चाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्रेमदास तायडे यांनी बोलताना सांगितलंय. या समाजाला आणि देशाला काहीतरी देणं असतं, म्हणून रिटायर आर्मी जवान यांनी समाजाचे नेतृत्व करावे. या कार्यक्रमाला सुभेदार जनार्दन तायडे, कैलास धांडे, श्रीधर धांडे, संजय वानखडे, अमोल इंगळे, मल्हारी डवणे, भानुदासराव वानखडे, भूषण वानखडे आणि समस्त गावकरी नागरिक उपस्थित होते.
फार गरजेचं असतं. केवळ जयंती उत्सव साजरी करून किंवा असे मोठमोठे उत्सव साजरे करून याचा फारसा उपयोग समाजाला होत नाही. त्याचं अनुकरण जर आपण केलं, मग अनुकरण करायचं झालं तर आपल्याला अगोदर वाचन फार महत्वाचं असतं. महात्मा फुल्यांनी आपल्याला सांगून ठेवलं आहे की वाचाल तर वाचाल, किंवा त्यांनी जी शिक्षणाची सावित्रीबाईपासनं किंवा शिक्षणाची जी सुरुवात केली आणि शिक्षणाची सुरुवात करत असताना सावित्रीबाई फुले.
खंत असाच वाटते की तुमचा कोणी लीडर नाही. तुमचा बाप, एका कवीनं चांगलं म्हटलं, आमच्या या भजन मंडळी एका कलाकाराने गीत सादर केलं होतं, काय सांगू बाई तुला माझं नाव गाव, माता होती माय माझी बाप भीमराव, याशिवाय तुमचा वाली नाही. या अगोदर जे प्रकरण या गावात घडलं होतं त्या प्रकरणाचा न्याय मागण्यासाठी या माता माऊल्यांना या ठाण्यासमोर बसावं लागते. फार खंताची गोष्ट आहे. मेजर, आपण देशाची सेवा केली आणि आता देशभक्तीचं तुमच्या ती चेतना अजूनही जागृत म्हणून आपण या मंचावर आलात, त्यासाठीच आपल्याला इथं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.